गेल्या चार पाच दिवसातील बातम्या कांदा उत्पादक शेतकरी आणि एकूणच शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आहेत. संपूर्ण देशामध्ये गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यापासून कांद्याची निर्यात बंदी लागू आहे, ज्याच्यामुळे ऑलरेडी कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये रोष आहे. त्याच्यातच बातमी आली सरकारनं दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीला परवानगी दिल्याची. याच्यामुळं लाल कांदा उत्पादक शेतकरी म्हणजे जे प्रामुख्याने महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यावरती अन्याय झाल्याची भावना दिसून येत होती. आणि मग काल devendra fadnavis यांनी ट्विट केलंय नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याची आणि त्याच्यासाठी त्यांनी पंतप्रधानांचे आभार सुद्धा मानले. आता या त्यांच्या ट्विट नंतर या ट्विट संदर्भात कोणी ते खरं आहे म्हणलं, कोणी ते खोटं आहे म्हणलं आणि खूप साऱ्या कमेंट आलेल्या दिसून येत आहेत. आता या एकूणच बातमीमध्ये म्हणजे नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिली म्हणजे कांदा निर्यात बंदी उठवली का, हे कितपत तथ्य आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. पांढरा कांदा निर्यातीचा जो काही विषय आहे तो समजून घेणार आहोत आणि एकूणच कांदा निर्यात बंदीचा विषय जो आहे त्याच्यावरतीही प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम devendra fadnavis यांनी ट्विट काय केलं आहे ते आपण बघूयात. नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी खूप खूप आभार. बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, भूतान, बहारीन, मॉरिशस, श्रीलंका या सहा देशांमध्ये ही निर्यात होणार आहे. यामुळे सर्वाधिक लाभ महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मिळणार आहे असं त्यांचं हे ट्विट आहे. आता या ट्विटमध्येच त्यांनी खाली एक पी आय बीची, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोची एक लिंक शेअर केलेली आहे. या लिंकवरती जाऊन जर का आपण पाहिलं तर हे लगेच लक्षात येतं की कांदा निर्यात बंदी उठवली असा इथे कोणताही उल्लेख केलेला नाहीये. म्हणजे जर का तुम्ही पी आय बीच्या वेबसाईटवरती गेला, त्या लिंकवरती क्लिक केलं तर तुम्हाला एक नोटिफिकेशन दिसतं, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे the government has allowed export of ninety nine thousand one hundred fifty metric ton of onion to six neighbouring countries of Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius and Sri Lanka. म्हणजे एक्सपोर्ट अलाउ केलेला आहे नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टनचा असं लिहिलेलं आहे. निर्यात बंदी उठवल्याचं ह्या वाक्यामध्ये तरी लिहिलेलं नाहीये. पुढं म्हणलेलं आहे onion export prohibition has been imposed to ensure adequate domestic availability against the backdrop of estimated lower kharif and rabi crops in two thousand twenty three twenty four as compared to previous year and increased demand in international market. इथं सुद्धा निर्यात बंदी उठवल्याचा कुठेही उल्लेख नाही. दुसऱ्या पॅराग्राफमध्ये सुद्धा, जो दुसरा पॅराग्राफ आहे जवळपास सात आठ ओळींचा पॅराग्राफ आहे, त्याच्यामध्येही कुठे निर्यात बंदी उठवली असं म्हटलेलं नाहीये. हां, पण शेवटच्या ज्या दोन ओळी आहेत तिथं महाराष्ट्राचा उल्लेख दिसतोय. As the largest producer of onion in the country, Maharashtra is the major supplier of onion sourced by N C E L for export. इतकंच म्हणलेलं आहे. इथं सुद्धा निर्यात बंदी उठवली असं लिहिलेलं नाही. आणि तिसरा जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये मात्र पांढरा कांदा निर्याती संदर्भातला जो निर्णय आहे त्याचा उल्लेख केलेला आहे. The government has also allowed export of two thousand metric ton of white onion cultivated specifically for export markets in Middle East and some European countries. म्हणजे जो पांढरा कांदा आहे जो स्पेसिफिकली मिडल ईस्ट आणि युरोपियन कंट्रीज जे आहेत त्यांच्यासाठी उत्पादित केला जातो, त्याला एक्सपोर्टला परवानगी दिल्यासंदर्भातला इथं उल्लेख केलेला आहे. इथे सुद्धा कांद्याची निर्यात बंदी उठवल्याचं कुठेही म्हटलेलं नाही. आणि शेवटच्या पॅराग्राफमध्ये म्हटलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये पाच लाख टन इतका कांदा जो आहे तो सरकारकडून खरेदी केला जाणार आहे आणि त्या संदर्भात तर ऑलरेडी खूप वेळा चर्चा झालेली आहे. पुढील महिन्यामध्ये ही खरेदी सुरू होईल असं सांगितलं जातं. आणि ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की a high level team of D O C A, N C C F and NAFED had visited Nashik and Ahmednagar districts of Maharashtra during eleven to thirteen April two thousand twenty-four to create awareness among the farmers. म्हणजे इथे सुद्धा निर्यात बंदी उठवली असं कुठेही लिहिलेलं नाही. हे पी आय बीचं खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी जी लिंक शेअर केलेली होती त्याचा हा कागद आहे, तुम्ही सुद्धा जाऊन चेक करू शकता. आता बघा, वरती म्हटलेलं आहे the government has allowed export of ninety nine thousand one fifty metric ton, नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांद्याची निर्यात. आता जी डिसेंबरमध्येच निर्यात बंदी करण्यासंदर्भातली घोषणा केंद्र सरकारने केलेली होती त्यावेळेस त्याच्यामध्ये हे स्पेसिफिकली मेन्शन केलेलं होतं की जे आपले शेजारी मित्र देश आहेत जे कांद्यासाठी भारतावरती अवलंबून आहेत, जिथे भारताचा कांदा हा एक्सपोर्ट केला जातो, त्यांना वेळोवेळी कांदा जो आहे तो एक्सपोर्ट केला जाणार आहे. ते तेव्हाच क्लिअर केलेलं होतं. आता ही जी ह्या पूर्ण पी आय बीची ही जी काही इमेज आहे, ही जी काही बातमी आहे, ह्याच्यातली भाषा जी आहे जर का आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की भाषा आणि एकूणच वाक्यरचना खूपच संदिग्ध आहे. ह्याच्यावरती खूप सारे प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जाऊ शकतात, पण स्पेसिफिकली ह्याच्यामध्ये कुठेही निर्यात बंदी उठवल्याचा उल्लेख नाही. आता येतो पांढरा कांद्याकडं. केंद्र सरकारनं गुजरातमध्ये उत्पादित होणाऱ्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिल्यानंतर महाराष्ट्रातील जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये रोष निर्माण झाला होता, कारण की पांढरा कांदा जो आहे तो आपल्या इथं गुजरातमध्ये जास्ती करून पिकवला जातो, महाराष्ट्रामध्ये लाल कांदा जो आहे तो जास्ती करून पिकवला जातो. पण गुजरातच्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली हे जे म्हटलं जाते ते कशामुळं, तर तिथून जो कांदा एक्सपोर्ट केला जाणार आहे त्याची परवानगी जी आहे त्याच्या दृष्टीने ते म्हणलेलं आहे, जे की पुढे आपण सांगूयातच. आता आपण मान्य करूयात की निर्यातीला परवानगी दिली आहे, पण ती सुद्धा दोस्त राष्ट्रांना जे की डिसेंबरमध्येच देण्यात आलेली होती, मगाशी जे देश होते त्यांनाच ही परवानगी दिलेली आहे. आपल्या इथं एकट्या उन्हाळी हंगामामध्ये नव्वद ते शंभर लाख टन इतकं कांद्याचं उत्पादन होतं आणि त्या तुलनेमध्ये सरकार जर का नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन इतक्याच कांद्याच्या निर्यातीला परवानगी देत असेल तर शेतकऱ्यांमध्ये रोष जो आहे तो असणार आहे. डी जी एफ टीच्या वेबसाईटवरती जर का जाऊन आपण पाहिलं तर तिथं अशा संदर्भातलं कोणतेही नोटिफिकेशन नाही आहे की निर्यात बंदी उठवली म्हणून, आणि म्हणूनच निर्यात बंदी उठवली हा दावा चुकीचा आहे ह्या ठिकाणी स्पष्ट आहे. गेल्या डिसेंबर महिन्यापासून केंद्राने कांद्याच्या निर्यातीवरती बंदी घातलेली आहे आणि या संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ वेळोवेळी केलेले आहेत. पण आता केंद्र सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने जे काही हे पांढरा कांदा निर्यातीला परवानगी दिलेली होती ती मगाशी म्हटलं तसं स्पेसिफिकली या ठिकाणी जो कांदा उत्पादित केला जातो तो एक्सपोर्टच्याच दृष्टीने उत्पादित केला जातो आणि तो मिडल ईस्ट आणि काही युरोपियन देशांमध्ये एक्सपोर्ट केला जातो म्हणून उत्पादित केला जातो आणि त्याला ही परवानगी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जो काही पांढरा कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांना सुद्धा याचा फायदा होऊ शकतो, कदाचित होऊ शकतो, पण चेक करून घेणं फार महत्त्वाचं आहे. आता हा जो दोन हजार मेट्रिक टन कांदा आहे, पांढरा कांदा, या निर्णयामुळं गुजरातमधल्या शेतकऱ्यांचा डायरेक्ट फायदा होणार असं म्हटलं जात आहे. आणि येत्या सात मेला तिथं लोकसभेच्या निवडणुका असल्यामुळं केवळ आणि केवळ या एकमेव कारणामुळं ही निर्यात करण्याची परवानगी दिल्याचं सांगितलं जाते. सध्या संपूर्ण देशातील कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत ते अडचणीमध्ये आहेत, कारण दिवसेंदिवस कांद्याच्या दरामध्ये घसरण होतीये, साठवणुकीचा खर्च जो आहे तो वाढत चाललेला आहे, मार्केटमध्ये कांद्याचा जो भाव आहे तो घसरलेला आहे, म्हणावे तसं त्याला भाव मिळत नाहीये आणि त्याच्यामुळं शेतकरी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ह्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की मार्च एंडला निर्यात बंदी उठवली जाईल अशी एक बातमी मधल्या काळामध्ये पेरण्यात आलेली होती, पण प्रत्यक्षात सरकारनं निर्यात बंदीचा जो निर्णय आहे तो एकतीस मार्च नंतरही पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला, ज्याच्यामुळं आधीच अडचणीत असलेला शेतकरी जो आहे तो अजूनच अडचणीत आलेला दिसून येते. मुळामध्ये निर्यात बंदी का लादली हेही समजून घेणं गरजेचं आहे. मधल्या काळामध्ये टोमॅटोचे भाव दोनशे रुपये प्रति किलोच्या पलीकडे गेल्याचं आपण पाहिलं होतं. मग येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, मग लोकसभेच्या निवडणुकांमध्ये कांद्याचे दर वाढू नयेत आणि जर का दर वाढले तर त्याचा रोष ग्राहक आपल्यावरती व्यक्त करतील हा हेतू ठेवून सरकारनं कांद्याच्या निर्यातीवरती बंदी घातली होती, जेणेकरून जास्तीत जास्त कांदा जो आहे तो भारतामध्येच उपलब्ध राहील आणि त्याचे भाव जे आहेत ते भाव एका सर्टन लिमिटमध्ये राहतील, ग्राहकांच्या रेंजमध्ये राहतील असा त्यांचा एकूण उद्देश होता. पण झालं काय तर कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणामध्ये कोसळलेले दिसून येतात. निर्यात बंदीच्या अगोदर पंचेचाळीसशेच्या आसपास भाव होता आणि आता हजारच्या आसपास भाव आल्याचं आपल्याला दिसून येते. एकतीस मार्च नंतर निर्यात खुली होऊन कांद्याला भाव मिळेल अशी शेतकऱ्यांना आशा होती, पण केंद्र सरकारने अजूनपर्यंत तरी तसा काही निर्णय घेतल्याचं दिसून येत नाहीये. पण गुजरातमधल्या शेतकऱ्यांना थोडासा का होईना दिलासा मिळालेला आपल्याला दिसून येते. आता परत एकदा एक मुद्दा अजून एकदा क्लिअर करतो. जे डिसेंबरमध्ये नोटिफिकेशन आलेलं होतं कांदा निर्यात बंदीचं, तर त्याच्यामध्येच क्लिअर केलेलं होतं काही मित्र राष्ट्रांना कांद्याची निर्यात सुरू राहील म्हणून. आता ही कांदा निर्यात राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित म्हणजे नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेड यांच्या वतीने होते. मात्र केंद्र सरकारनं गुजरातमध्ये उत्पादित केलेल्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीबाबत घेतलेला निर्णय हा जो आहे निर्णय घेताना हा फक्त आणि फक्त गुजरातचं जे फलोत्पादन विभाग आहे तेथील आयुक्तांच्या परवानगीनं त्यांना करता येणार आहेत. म्हणजे त्यांनी जर का परवानगी दिली निर्यात करण्यासंदर्भातली तरी सुद्धा त्यांना करता येणार आहे. तर इथं हा दुजाभाव केला जातोय असा सुद्धा आरोप केला जातोय. म्हणजे एका बाजूला आपल्याला दिसतंय की पांढरा कांदा याच्या निर्यातीला परवानगी दिलेली आहे थोड्याफार प्रमाणात का होईना, पण त्याची सुद्धा निर्यात बंदी उठवलेली नाही आणि लाल कांद्याची सुद्धा निर्यात बंदी उठवलेली नाही हे या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. आणि तुम्ही पी आय बीच्या वेबसाईटवरती जाऊन हे सर्व चेक करू शकता. आणि लक्षात घ्या की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या काळामध्ये अजून कांद्याचे भाव वाढतील असं काही वाटत नाहीये. निर्यात बंदीचा निर्णय केंद्र सरकार घेईल किंवा नाही हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.